करंजाडेकर, जरा टाळ्या होऊन जाऊ द्या यांच्यासाठी.
आणि कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके सहकारी आदरणीय प्रीतमजी म्हात्रे, माझे सहकारी ज्ञानेश्वर मोरे, या ठिकाणी उपस्थित महेशजी सालुंके, व्यासपीठावर उपस्थित असणारे सारे मान्यवर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते आणि ज्यांनी या महोत्सवाचं आयोजन केलं ते आमचे मित्र रामेश्वर आंग्रे, उपसरपंच आणि त्यांचे सारे सहकारी, भगत मॅडम आणि त्यांच्या साऱ्या सहकारी, आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतोय. आणि या शुभेच्छा देत असताना सालाबाद प्रमाणे हा यंदाचा सातवा वर्ष आहे. दरवर्षी हा कार्यक्रम एक महिन्यापूर्वी सुरुवातीला होत असतो. रामेश्वर आंग्रेंना मी दोन महिन्यापूर्वी विचारलं का आपली तारीख निश्चित झाली का, परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्या कारणानं हा कार्यक्रम आजपासून सुरू होत आहे. खरं तर एक सामाजिक बांधिलकी जपणारा हा आमचा कार्यकर्ता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये विविध कामं करून या करंजाडीच्या नोडचा विकास करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो. आजच्या ह्या महोत्सवाच्याच बरोबर दहीहंडीचा सोहळा ही तालुक्याने आदर्श घ्यावा अशा प्रकारचा कार्यक्रम ते नेहमी करतात, त्यांचे आम्ही साक्षीदार आहोत. आणि वैयक्तिक त्यांचं शैक्षणिक असू द्या, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असू द्या, वृद्धापकालीनसाठी असू द्या, वर्षभर येन न तेन प्रकारे ते कार्यक्रम या करंजाडावासियांसाठी घेत असतात. आजच्या ह्या सोहळ्याच्या निमित्तानं आज करंजाडावासियांसाठी वीस दिवसाची एक पर्वणी ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि आज पासून हा सोहळा या ठिकाणी सुरू होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितोय की थोडासा फाजील आत्मविश्वास आमचा झाला नसता तर आज रामेश्वर आंग्रे सरपंच म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले असते आणि त्याने जी परंपरा आपल्या पाच वर्षाच्या कालखंडात सुरू ठेवली ते परंपरा आजही त्यांनी तशीच जपलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय, त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतोय की तुम्ही रामेश्वर आंग्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत राहा. भविष्यामध्ये या करंजाड्यांसाठी ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तो निश्चित कटिबद्ध राहील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतोय. या उपक्रमाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करंजाडे महोत्सव दोन हजार चोवीस आणि सातव्या वर्षात आपण येतोय आणि मला वाटतं मी नेहमी एका व्यक्तीचं कौतुक करतो, ते म्हणजे रामेश्वर आणि ती पूर्ण टीम, उपसरपंच मागे आणि सदस्य अजून मागे आहेत. परंतु ही टीम जरी इथे बसलेली मागे असली, करंजाडेकरांसाठी काम करण्यासाठी पुढे असते हे मात्र नक्की तुमच्या पुढे सांगावं लागेल. कुठल्याही फळाची, कुठल्याही पदाची अपेक्षा न करता ही मंडळी काम करत आलेली आहे आणि पंधरा वीस वीस दिवस हे महोत्सव चालवणं सोपं नसतं आणि कंटिन्यू पाच पाच सात सात वर्ष हे महोत्सव चालवणं तर अजून कठीण असतं. आणि अशा या कार्यक्रमासाठी आमचे लाडके नेते काशीनाथजी पाटील साहेब, आमचे नाना, आमचे मित्र साळुंकीजी आणि सगळीच मंडळी, ही सगळी मंडळी प्रल्हादजी आणि सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत. आणि खरोखर रामेश्वरजी, मी नेहमी इथल्या आपल्या करंजाडेवासियांना सांगत असतो की मी त्याला कधी माजी सरपंच म्हणून बोलतच नाही. तोच सरपंच आहे, सरपंचासारखीच कामं करतो. म्हणजे पद नसून पण कशी कामं केली पाहिजे आणि सगळ्यांना घेऊन कशी कामं केली पाहिजे. अतिशय साधा माणूस दिसतोय तर साधा आहे, थोडाफार कडक आहे आम्ही बघितलं या इलेक्शनला, परंतु अतिशय चांगली कामं. आणि करंजाडेवासियांना मला वाटतं एका जागी जागा नसून सुद्धा एवढ्याशा जागेत एवढं सगळं बसवणं ही पण काही सोपी गोष्ट नाहीये. आणि त्याच्यात स्टॉल बिल आणि एका जागी सगळं काही मिळेल. गेल्या वर्षी मी बघितलं आठ दिवस होतं, त्याचा आठशे दहा पंधरा मग वीस असे दिवस आम्ही पोलीस स्टेशनला थोडे थोडे वाढवून घेतले. परंतु हे सगळं त्याचा रोजचा बघता म्हणजे रोजचा वाढता प्रतिसाद बघता हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळेच हे सगळं केलंय. तर नक्कीच करंजाडेकरांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा. आपली मुलं, चिमुकली मुलं किंवा आपल्या घरी काय काय आम्ही येतानाच लोणच्याचा स्मेल चांगला बघितला, आमच्या काशीनाथ पाटील साहेबांना आवडला. आता जाताना कदाचित मिरची किंवा कसलं तरी लोणचं घेऊन जातील असं मला वाटतंय. आता आम्ही बघू आणि सोबत आम्हाला पण एक एक छोटी बॉटल ते घेतील अशी अपेक्षा आहे. नाना हे नक्कीच करतील, कारण ते आमचे नेते आहेत. एकमेव आमचे नेते असे आहेत की त्यांच्याकडे आम्ही तरुण मंडळी आमच्या शंका कुशंका मांडू शकतो. त्यामुळे आम्ही हसत हसत बोलत असतो. आणि मी पत्रकार बंधूंचं देखील स्व- मनापासून तुमचं कौतुक करतो की आपण या सगळ्या बातम्यांना उजाळा देत असता आणि खास करून ज्या करंजाडेकरांचे प्रश्न आता इलेक्शन आले की मस्त रस्ता चकचकीत दिसायला लागले, पाच रस्ता आत्ताच चकाचक दिसायला लागले आणि हेच रस्ते मला वाटतं कदाचित खूप वर्ष आधी सुद्धा झाले असते, परंतु ठीक आहे, आम्हाला शेवटी कामं महत्वाची आहेत. त्या चांगली कामं केली तर आम्ही शंभर टक्के पाठीशी आहोत आणि त्या चांगल्या कामांचं कौतुक देखील करायला आम्ही मागे पडणार नाही, हे देखील तुमच्या साक्षीनं समोर सांगतो. पुन्हा एकदा या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो आणि रामेश्वर आणि पूर्ण टीम मी मनापासून तुमचं देखील कौतुक करतो की अशीच कार्यक्रम आपण घेत राहा. त्या निमित्तानं आपण नागरिकांशी टचमध्ये राहतो, नागरिकांचे जे जे प्रॉब्लेम्स आहेत आणि इथे मला वाटतं सांस्कृतिक महोत्सव देखील आपले बरेचसे कार्यक्रम हा म्हणजे ते आहेतच, परंतु आता येताना एक वेगळा आम्ही एक आमचा हे बघितलं की आल्या आल्या स्वागत आपली महाराष्ट्राची परंपरा जे आपले चिमुकले आहेत, वारकरी संप्रदाय इथे आम्हाला दिसलं, त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि पुन्हा एकदा मनापासून येणाऱ्या नवीन वर्षाच्या इथेच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळ आयोजित महोत्सव करंजाडे महोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या जल्लोषात, मोठ्या आनंदाच्या वातावरणात इकडे आज उद्घाटन झालेले. माननीय तरुणांचे भाग्यविधाते, आमचे मार्गदर्शक आणि तरुणांची जी ते ताई गळ्याची ताई असे आमचे विनोदा म्हात्रे यांच्या हस्ते शुभास्ते आज उद्घाटन झालेलं आहे. सोबतीला आमचे दुसरे मार्गदर्शक चाणक्य आमचे असे नेते काशीनाथ पाटील साहेब यांच्या समेत आज साऱ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने व सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने आज इकडे मोठ्या उत्साहात उद्घाटन झालेलं आहे. आज इकडे आपण बघतोय की इकडे करंजाड्यामध्ये ते समुद्राचा परिसर असेल, तिथे लोक ओसंडून गर्दी वाहत आहे आता बघतोय आपण. आणि एक मनोरंजनाची मनोरंजनाची इकडे रेलचेल, एक खाद्य संस्कृतीचा इकडे खमंग वास हा असा एक दरवळलेला आहे. आणि सांगायचं वाटतं इथे करंजाडे पंच पंचक्रोशी असेल, त्यानंतर इथं परिसर असेल, मग इकडचा उलवा भाग असेल किंवा इकडे आपण पुढे गेला तर शिरढोण भाग हा इकडचा भाग असेल, त्या साऱ्या भागातून इकडे नागरिक इकडे येऊ इच्छितात आणि त्याप्रमाणे इकडे येऊन इथे त्या ह्या महोत्सवाचा इकडे आस्वाद घेतात. खरोखरच आम्हाला खूप आनंद वाटतोय की या करंजाडे नगरीत आम्ही काहीतरी या मंडळाच्या माध्यमातून देणं आहे. या या विशेष बाबीतून एक समाजासाठी काहीतरी आपण करतोय ही बाब समोर घेऊन आम्ही हे सगळे आमचे सहकारी इकडे काम करत आहेत. आपण आम्ही नेहमीच बघतोय की दरवर्षी आपण इकडे दहीहंडी उत्सव असेल, त्यानंतर इकडे शिवजयंती उत्सव असेल, त्यानंतर इकडे आपलं विविध जे सामाजिक उपक्रम कार्यक्रम राबवत असतो, त्याचाच भाग म्हणजे करंजाडे महोत्सव हा मोठ्या उत्साहाने आता संपन्न होत आहे. आणि होत असताना आता आपण बघितलं आहे सगळ्या ज्येष्ठापासून लहान पोरापासून इकडे आता वारकरी ती दिंडी बघितली आपण, ती आपण सगळ्यांनी समक्ष बघितली. खरोखर हे उत्साह आणि एक आनंद इकडे सगळ्यांच्या मनात ज्ञान मावायचा झालेला आहे. म्हणून आम्हाला सगळ्यांना काहीतरी आपण देतोय त्या करण्यासाठी आपण नेहमीच आपण इकडे एक सामाजिक क्षेत्रात असेल किंवा शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा विविध क्षेत्रात काम करण्याची संधी आम्ही इकडे निर्माण केलेली आहे आणि कायम आम्ही त्या करणाऱ्याचे ऋणी राहू की आपण इथे राहतोय आणि या लोकांचा इकडे आपल्याला काहीतरी आपण त्या उपयोगी पडतोय याचा ही जाणीव किंवा भान आम्ही ठेवून पुढे काम करत राहू. तर आवाहन करेन की या महोत्सवामध्ये येऊन सगळ्यांनी या महोत्सवाचा आनंद घ्यायचा. इथे विविध प्रकारचे पाळणे आहेत, बसायला विविध प्रकारच्या स्टेन्स असतील किंवा झोपाळे असतील, अशा विविध प्रकारच्या ज्या मनोरंजनाच्या गोष्टी आहेत तिथे आहेत. त्यानंतर इथे खाद्य जे खाद्यप्रेमी आहेत त्यांच्यासाठी इथे मिठाई असेल, त्यानंतर इकडे सौंदर्यप्रसाधनाची जे साहित्य महिलांसाठी विशेष करून ते असतील आणि मनोरंजन ते आपण आजचा दिवस आहे पहिला सात तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत रोज इकडे विविध प्रकारचे इकडे उपक्रम राबवले आहेत. त्याच्यामध्ये सांस्कृतिक, त्याच्यामध्ये मग खेळांचे असतील, त्यानंतर आता विशेष करून महिलांसाठी इथे पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, भव्य दिव्य असा आहे. त्यानंतर आमच्या करंजाडेचं भूषण म्हणून करंजाडे मिसेस करंजाडे हा एक मोठा कार्यक्रम उपक्रम घेतलेला आहे. पण करंजाडे तमाम महिलांना मी इकडे आवाहन करतो की इकडे आपण सहभागी होऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढावी आणि आपण पार्टिसिपेट करून तिथल्या आपण करंजाड्याच्या एक सर्वधर्म समभाव ही संकल्पना पुढे जाऊन सगळ्यांनी एक घेऊन सगळ्यांनी या इकडचा उपक्रम राबवावा आणि सहभागी घ्यावा असे आवाहन करतो.
करंजाडे सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक विकास मंडळ हा गेल्या सात वर्षापासून हा उत्सव इथे साजरा करत असतो. हे करंजाडेच्या लोकांसाठी एक पर्वणीच असते. आमच्या करंजाडेमध्ये गार्डन, त्यांच्या खेळाची काही व्यवस्था नाही, पण त्यांच्या एक त्यांना मनोरंजन मिळावं यासाठी आमचे माजी सरपंच श्री रामेश्वरजी आंग्रे व त्यांची संपूर्ण टीम ही नेहमी आग्रही असते. तर हा महोत्सवाबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की ही सगळे जे हा जो सगळा घाट घातलाय तो तुमच्या मनोरंजनासाठी आहे. तर तुम्ही इथे या आणि इथे याचा आस्वाद घ्या. त्याचप्रमाणे आम्ही इथे मिसेस करंजाडे ही प्रतियोगिता आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे इथे पैठणीचा पण इथे खूप मोठा कार्यक्रम होणार आहे. तर मी करंजाडेच्या महिलांना विशेष करून इथे सांगू इच्छिते की तुम्ही घरी बसून ऑन ऑनलाईन तर तुम्ही बघताच, लाईव्ह तर तुम्ही बघताच, पण इथे लाईव्ह तुम्ही या, तुम्हाला आम्ही ऑपॉर्च्युनिटी देतोय. तुमच्यामधले जे सुप्त गुण आहे त्या आम्ही इथे आमच्या ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. तर मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी या, बालगोपालांना पण घेऊन या. इतके छान छान पाळणे लागले आहे आणि फूडचे स्टॉल आहे, तर सगळ्यांनी येऊन इथे परिवारासकट इथे याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळातला सचिव अमित यादव.
आपल्या सर्वांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करंजाडे महोत्सव आम्ही मोठ्या थाटामाटात आपल्याकरिता भरवला आहे. तर सर्व करंजाडे वासियांनी इथे यायचं आहे, भरपूर मनोरंजन करायचं आहे आणि माननीय श्री रामेश्वरजी आंग्रे माजी सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व जे इथे आम्ही कार्यक्रम भरवतो आहे दरवर्षी, याचा पुरेपूर आनंद सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि सर्वांना मी इथे आवाहन करतो की त्यांनी इथे यायचंच आहे. विशेष करून महिलांसाठी आम्ही यावर्षी जसं दरवर्षी करतो तसंच यावर्षी मोठ्या प्रमाणात, जे गेल्या वर्षी झालं त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात आम्ही आता इथे स्पर्धा भरवलेल्या आहेत. ह्या खास महिलांसाठी आहे. त्या महिलांनीही इथे आवर्जून यायचं आहे आणि भरपूर मनोरंजन करून आपलं स्वतःचं मनोरंजन करून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने सर्वांना सांगायचं सुद्धा आहे. तसंच खवय्यांसाठी सुद्धा इथे आम्ही त्यांना आवाहन करतो की तुम्ही इथे या, विविध प्रकारचे इथे पदार्थ तुम्हाला चाखायला मिळणार आहेत आणि त्याचा आस्वाद घ्यायला मिळणार आहे. तसं लहान मुलांसाठी इथे बरेच पाळणे, लहान मुलांसाठी विविध खेळ इथे आम्ही भरवलेले आहेत. विशेष करून यावेळी आम्ही सुदृढ बालक ही स्पर्धा इथे भरवलेली आहे. तर सुदृढ बालक या स्पर्धेमध्ये एक ते दीड वर्ष, शून्य ते दीड वर्षाचे वयाचे जे बालक आहेत त्यांना इथे त्यांची प्रति प्रतियोगिता होणार आहे. आणि असे अजून एक आम्ही इथे विशेष म्हणून ज्येष्ठ नागरिकांकरता एक स्पर्धा भरवलेली आहे, ज्येष्ठ नागरिक स्पोर्ट म्हणून. त्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांचं जे बालपण आहे ते त्यांना जगण्याची आणि एक त्यांना त्याचा आनंद घेण्याचा इथे एक आम्ही त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करणार आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा आम्ही एक विनंती करणार आहोत की त्यांनी इथे यायचं आहे आणि ह्या सर्व खेळामध्ये सहभागी होऊन आपलं आपला आनंद व्यक्त करायचा आहे. तसंच हा जो आमचा महोत्सव आहे तो आजपासून म्हणजे सात डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर चोवीस पर्यंत हा इथे सातत्याने सुरू राहणार आहे. विविध कार्यक्रम इथे होणार आहेत, याचाही सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. नमस्कार.